Audio Jungle. Audio Jungle.
माननीय प्राचार्य मोहन देशपांडे यांना मेरीलँड स्टेट युनिव्हर्सिटी अमेरिकेची मानद डॉक्टरेट प्रदान. नुकत्याच पार पडलेल्या दिल्ली येथील दिमाखदार समारंभात माजी प्राचार्य मोहन देशपांडे यांना इंजिनिअरिंग एज्युकेशन व सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट या क्षेत्रात त्यांनी चाळीस वर्षापेक्षा जास्त कालावधीत भरीव योगदानाबद्दल मेरीलँड स्टेट युनिव्हर्सिटी अमेरिका यांनी गोल्ड मेडल व मानद डॉक्टरेट पदवी देऊन गौरविले आहे. डॉक्टर प्राचार्य मोहन देशपांडे यांनी आतापर्यंत श्री तुळजाभवानी अभियांत्रिक महाविद्यालय, भारतरत्न इंदिरा गांधी College of Engineering, Swami Vivekananda Institute of Technology ही महाविद्यालये तसेच Indian Society for Technical Education, Delhi Computer Society of India, Indian Institution of Industrial of Industrial Engineering, Quality Circle Forum of India अशा प्रोफेशनल संस्थेत विविध पदावर काम करून इंजिनिअरिंग क्षेत्रात भरीव कामगर भरीव कामगिरी केली आहे. रोटरी इंटरनॅशनल या सेवाभावी संस्थेत ते गेली पस्तीस वर्षे कार्यरत आहेत व रोटरी इंटरनॅशनल आर आय जिल्हा एकतीस बत्तीसचे गव्हर्नर म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटविला आहे व आपल्या लीडरशिप स्किलद्वारे अनेक लीडर तयार करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. गेल्या चाळीस वर्षात त्यांनी करिअर स्किल याविषयी अनेक युवकांना मार्गदर्शन केले आहे. त्याच्या सुमारे दोन लाख विद्यार्थ्यांनी फायदा घेतला. येस सॉफ्ट स्किल सोल्युशन या कंपनीचे ते फाउंडर डायरेक्टर आहेत. भारतातील I I टीतर्फे आयोजित करणाऱ्या अठ्ठावीस सॉफ्ट स्किल परीक्षेत त्यांनी अनेक गोल्ड मेडल मिळवलेली आहे व I I T Madras या संस्थेने त्यांना Superstar of N T P L यांनी गौरवलेले आहे. या संस्थेद्वारे त्यांनी अनेक नामांकित अग्रगण्य संस्था, औद्योगिक इंडस्ट्रीज, कॉर्पोरेट संस्था, प्रोफेशनल कॉलेजेस, स्कूलमधील engineers staff, managers, teaching staff, office staff व विद्यार्थ्यांना शंभरहून जास्त वर्कशॉपद्वारे प्रशिक्षण दिले आहे. डॉक्टर मोहन देशपांडे हे अनेक सेवाभावी व सामाजिक संस्थेशी निगडीत आहेत व त्यांना आतापर्यंत राष्ट्रीय स्तरावर बेस्ट प्राचार्य, उत्कृष्ट शिक्षक व इतर अशा अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्काराने गौरविलेले आहे. त्यांच्या या मानद डॉक्टरेट पदवीबद्दल अनेक संस्था, औद्योगिक इंडस्ट्रीज, विविध संस्था अशा सर्व स्तरामधून त्यांचे अभिनंदन होत आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.